यावर्षी बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये मानांकन मिळवल्याच्या विशेष आनंदाप्रित्यर्थ छत्रपती शिवाजी महाराज महावारसा सत्कार महाराष्ट्र शासनाकडून केला जात आहे. हा सत्कार अशा संस्थेचा केला जातो जी संस्था अनेक वर्ष दुर्ग संवर्धन आणि गिर्यारोहण या क्षेत्रात कार्यरत आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज महावारसा दोन हजार पंचवीसच्या सत्काराचे मानकरी आहेत Akhil Maharashtra Giryarohan Mahasangh. Akhil Maharashtra Giryarohan Mahasangh ही महाराष्ट्रातील गिर्यारोहण आणि साहसी खेळांचं नियमन करणारी शिखर संस्था आहे. सह्याद्रीतील गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि त्यांच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी महासंघ अथक प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच हा सत्कार स्वीकारायला या संस्थेच्या वतीने मी जोरदार टाळ्यांनी इथे आमंत्रित करते उमेश झिरपे, ऋषिकेश यादव आणि माधव फडके यांना.
मनमोही रंग छटांचा गौरव हा चित्रपटांचा, झगमगते क्षण चंदेरी उतरून आले पडद्यावरती, पाहून सुंदर देखावे डोळ्याचे पारणे फिटले, स्वप्नाचे विश्वच अवघे सादर केले रसिकांसाठी, त्या साऱ्यांचा हा सन्मान. मराठी चित्तीचा सन्मान, मराठी संधीचा सन्मान, मराठी काल आज उद्याही ऐशा गर्वाचा सन्मान, मराठी श्वासाचा सन्मान, मराठी ध्यासाचा सन्मान, मराठी चित्रसृष्टीच्या वैभवशाली पर्वाचा सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार. महाराष्ट्र.
दुसरा पुरस्कार जो आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी संस्था किल्ल्यांची ओळख करून देते त्या ठिकाणी गिर्यारोहणाच्या माध्यमातून आपला इतिहास आणि त्यासोबत केवळ इतिहास नाही तर आपल्या पश्चिमी घाटामधली बायोडायव्हर्सिटी असेल किंवा मराठवाड्यातले किल्ले असतील किंवा इतर भागातले सगळे किल्ले असतील, या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या जुन्या पिढी नव्या पिढीला जुन्या इतिहासाशी जोडण्याचं काम जे करतात त्यांनाही आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून अशा सगळ्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो.